विभागातील होतकरू तरुण उद्योजक कुणाल रमेश कसबे यांची मुंबई महानगरपालिका को ऑपरेटीव्ह बँकच्या संचालकपदी भरघोस मतांनी निवड झाली आहे. त्यांचे यावेळी मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले.
दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस ही निवडणूक आता झाली. एकवीस ऑगस्टला मतदान झालं, बावीसला रिझल्ट झाला. आम्ही मी स्वतः कुणाल कसबे सहकार पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक लढलो. आमचे पॅनलचे प्रमुख मार्गदर्शक चकोर साहेब, आमचे पॅनलचे प्रमुख भानुधर भोई भानुदास भोईर साहेब आणि आमचे पॅनलचे सचिव किरण आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढलो आणि या निवडणुकीमध्ये एकतर्फी विजय हा आमच्या सहकार पॅनलचा झाला. एकोणीस पैकी एकोणीस पैकी तेरा जागा या आम्ही मिळवल्या आणि या विजयाचा जो श्रेय आहे तो मी माझ्या सर्व मित्रांना, माझ्या सहकाऱ्यांना देतो आणि हे खरंच माझ्या विजयाचे शिलेदार झाले. हे माझ्यासोबत नेहमी पाठीशी माझ्या खांद्याशी खांदा लावून हे लोक लढत राहिले. पण मी सहा हजार पाचशे तेरा मतं मिळवली आणि मी पहिला या या पूर्ण पॅनलमध्ये जे एकोणीस लोक निवडून आले त्यामध्ये सगळ्यात कमी वयाचा संचालक म्हणून मी त्या डायरेक्टर बोर्ड मध्ये बसणार आहे. आणि ज्यांनी पण मला मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानतो, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि असेच माझी साथ द्या आणि मला तुमची सेवा करायची संधी दिली त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र. चॅलेंजिंग म्हणजे दोन पॅनल मध्ये निवड टक्कर होती, पण आम्हाला आम्हाला विश्वास होता की आम्ही जे नेतृत्व आमचं होतं, भोईर साहेबांचं नेतृत्व हे स्वच्छ नेतृत्व होतं आणि लोकांनी त्यांना स्वीकारलं होतं. आम्हाला माहित होतं आम्ही वन साइड बाजी मारणार, तरी आमच्या दोन जागा रिझर्वेशनच्या एकदम कमी मार्जिनमुळे गेल्या, नाहीतर आम्ही एकोणीस मध्ये पंधरा जागा आरामशीर मारल्या असत्या, पण तरी तेरा जागा मारल्या. अठरा वर्ष अठरा वर्ष ज्यांचं ज्यांची या बँकेवरती हुकूमत होती ती लोकांनी आणून पाडली आणि एकोणीस मधून तेरा जागा सहकार पॅनलच्या पॅनलच्या झोलीमध्ये टाकल्या. मतदार मतदार राजा ज्यांनी मला निवडून दिलं मी त्यांचे आभार मानतो. मला सेवा करायची संधी दिली, मी पाच वर्ष त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार जाऊ देणार नाही. पाच वर्ष मी त्यांची सेवा करेल अशी सदिच्छा व्यक्त करतो.